नमस्कार मंडळी, बघता क्षणी बनवू वाटणारा अप्रतिम चवीचा अफलातून नाश्ता. पाहिलं ना मंडळी, किती हलका फुल एखाद्या कापसासारखा, आणि ह्याला कितीही दाबा एकदम मौसूद एखाद्या स्पंजप्रमाणे. घरातल्या उपलब्ध साहित्यात दहा ते पंधरा मिनिटात बनणारा हा पदार्थ सकाळी उठायला उशीर झाला की शाळेच्या डब्याला किंवा नाश्त्याला काय बनवायचं असेल सुचत नसेल तर हा मस्त पर्याय आहे. चला तर मंडळी, जास्त वेळ वाया न घालवता रेसिपी बनवायला घेऊ. तर हा मस्त स्पॉन्जी आणि हेल्दी नाश्ता बनवण्यासाठी इथे मी अर्धी वाटी पॉलिशवाली मूगडाळ घेतलेली आहे, म्हणजे पिवळी मूगडाळ घेतलेली आहे आणि वजनी प्रमाणामध्ये पन्नास ग्राम इतकी ही मूगडाळ आहे. तुम्ही वाटलंच तर छिलतीवाली मूगडाळ घेतलं तरी चालेल. आणि इतक्या प्रमाणामध्ये मी मूगडाळ वापरत आहे, हे चार ते पाच लोकांसाठी नाश्ता हा पुरेसा होईल. आता ह्या मूग डाळीला आपण अगोदर स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, म्हणजे ह्याच्यातला कचरा आणि बारीक बारीक मातीचे कण संपूर्ण निघून जायला पाहिजे. अशा पद्धतीने दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचा आहे. ह्या मूग डाळीला आपण जेव्हा भिजत ठेवणार तेव्हा पाणी एकदम ट्रान्सपरंट दिसायला पाहिजे, अशा पद्धतीने ह्याला धुवून घ्यायचं आहे. तर मंडळी, ह्या डाळीला मी दोन ते तीन वेळा चांगल्या पाण्याने एकदम स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तुम्ही ह्या नाश्त्याची तयारी एक दिवस आधी सुद्धा करू शकता, म्हणजेच की रात्री झोपताना ह्या डाळीला स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजत ठेवू शकता, नॉर्मल पाण्यामध्ये. आणि सकाळी उठायला उशीर झाला तर अजिबात काळजी करायची नाही, कारण की हा नाश्ता दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तयार होतो. कारण की आपण रात्री तयारी करून ठेवली की सकाळी उठता क्षणी तुम्ही फटाफट हा नाश्ता बनवू शकता. पण ह्या डाळीला आत्ता मी भिजवत आहे, ते सुद्धा कडकडीत गरम पाण्यामध्ये दहा ते पंधरा मिनिटांपर्यंत मी याला भिजत ठेवणार आहे, कारण की मूग डाळ लवकरात लवकर भिजली जाते. तुम्हाला नॉर्मल पाण्यामध्ये ह्याला भिजत ठेवायचं असेल आणि तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही एक तास ह्याला भिजत ठेवलं तरी चालेल, ते सुद्धा नॉर्मल पाण्यामध्ये. आणि कोमट पाण्यामध्ये तुम्ही ह्याला भिजत ठेवत असाल तीस ते चाळीस मिनिटांपर्यंत हे चांगल्या प्रकारे भिजले जातात कोमट पाण्यामध्ये. मी याला गरम पाण्यामध्ये पंधरा मिनिटांपर्यंत भिजत ठेवणार आहे. बारा ते पंधरा मिनिटं झालेले झाकण काढायचं आहे आणि एकदा चेक करायचं आहे. पहिलं पाहूया पाणी जास्त गरम आहे की नाही. थोडंसं कोमट झालेलं आहे. एकदा चेक करायचं आहे डाळ चांगल्या प्रकारे भिजली आहे की नाही. पाहू शकता एकदम नरम पडलेली आहे आणि प्रमाणसुद्धा दुपटीने वाढलेलं आहे. जरा तुम्हाला कडक वाटत असेल डाळ तर आणखीन पाच ते दहा मिनिटं ह्या डाळीला गरम पाण्यातच ठेवू शकता. अगोदर ह्या डाळीमधलं संपूर्ण पाणी काढून घेऊ. तर संपूर्ण डाळीमधलं पाणी वेगळं करून टाकलं की तुम्हाला मोजून दाखवतो या डाळीचं प्रमाण किती झालेलं आहे. तुम्ही पंधरा मिनिटं जरी या डाळीला भिजत ठेवला गरम पाण्यामध्ये तर डाळीचं प्रमाण दुपटीने वाढतं. आपण ही डाळ अर्धी वाटी घेतलेली आणि पाहू शकता एक वाटीपेक्षाही जास्त झालेलं आहे. खालती डाळ आहे आणखीन जवळपास सव्वा वाटी ते दीड वाटी डाळ झालेली आहे, म्हणजे दुपटीने जास्त डाळ वाढलेली आहे. तर ह्या डाळीला ह्याच भांड्यामध्ये राहू देऊ. ह्यासोबतच ज्या वाटीने आपण डाळ मोजून घेतली होती त्याच वाटीने जाड पोहे घ्यायचे आहेत, भिजत घातले नाही, कच्चेच घ्यायचे आहेत. बारीक रवा पण घ्यायचा आहे अर्धी वाटी, म्हणून डाळ थोडी कमी वापरलं तरी चालेल. मी अर्धी वाटी वापरलेली, तुम्ही पाव वाटी वापरलं तरी चालेल, कारण की भिजल्यानंतर दुपटीने वाढणारच आहे. सोबतच जितक्या प्रमाणामध्ये रवा आणि पोहे घेतले होते तितक्या प्रमाणामध्येच आपल्याला दही सुद्धा पाहिजे. आणि दही जास्त आंबट घेत असाल तर तुम्ही फक्त दोन चमचे दही घ्यायची आहे. मी जास्त आंबट दही घेतलेली नाही म्हणून इथे मी अर्धी वाटी दही घेतलेली आहे. आता ह्या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे. सकाळी उठायला उशीर झाला की फक्त दहा ते पंधरा मिनिटांमध्ये हा नाश्ता तुम्ही बनवू शकता. दहा ते पंधरा मिनिट ह्याला भिजत ठेवायचा आहे. भिजत ठेवल्यानंतर झटपट हा नाश्ता चांगल्या प्रकारे तयार होतो. किंवा मी तुम्हाला ऑप्शन तर सांगितलेलंच आहे, रात्री झोपताना ह्याची तयारी करून झोपला तरी एकदम चांगला आहे. म्हणजे ह्याचं पूर्ण बॅटर बनवून ठेवलात, सकाळी झटपट तुम्ही हा नाश्ता बनवू शकता. तर मंडळी आपण पाहतायत सर्व जिन्नस चांगल्या प्रकारे असं एकजीव करून घ्यायचा आहे. आता रवा वापरला आहे, रवा चांगल्या प्रकारे फुगायला पाहिजे, त्यासाठी पाच मिनिटं आपण ह्याला रेस्ट देऊ. तोपर्यंत आपण नाश्त्यासाठी खमंग चटणी बनवूया.
आता इथे नाश्त्यासाठी चटणी बनवायची आहे, त्यासाठी पॅनमध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला एक चमचा उडदाची डाळ वापरायची आहे आणि ह्या उडदाच्या डाळीला आपल्याला जवळपास वीस ते पंचवीस सेकंद चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं आहे, जेणेकरून ही नरम पडायला पाहिजे आणि थोडीशी शिजायला पाहिजे, म्हणजेच की परतून घ्यायचं आहे चांगल्या प्रकारे. ह्याचा रंग जास्त लाल होऊ देऊ नका, म्हणजेच की याला करपू देऊ नका. तुम्ही वाटलंच तर उडदाच्या डाळी जागी चण्याची डाळ सुद्धा वापरू शकता किंवा उडीद डाळ व चण्याची डाळ दोन्ही वापरलं तरी काही हरकत नाही. या डाळीला तीस ते चाळीस सेकंद परतून झाल्यावर हलकासा लाल रंग आलेला आहे. आता ह्या वेळेस आपल्याला इथे पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या व सोबतच दोन ते तीन हिरव्या मिरच्या, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, व एक मोठ्या आकाराचा कांदा कापून घ्यायचा आहे किंवा कसाही कापला तरी चालेल. आता कांद्याचा, मिरचीचा आणि लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत ह्याला जवळपास एक मिनिटापर्यंतच परतून घ्यायचा आहे. कांद्याला जास्त वेळ शिजवून घेऊ नका, म्हणजे जास्त लाल होईपर्यंत आपल्याला कांद्याला परतून घ्यायचं नाही. तुम्ही वाटलंच तर कांद्याबरोबर टमाटर सुद्धा वापरू शकता, तुम्हाला लाल चटणी बनवायची असेल, पण मी थोडीशी वेगळी चटणी बनवून दाखवत आहे आणि ह्याची टेस्ट ही अप्रतिम येते बरं का. जवळपास एखाद मिनिटापर्यंत कांद्याला मी परतून घेतलेला आहे आणि हलकासा कांदा बदामी रंगाचा झालेला आहे. तर ह्या वेळेस आपल्याला इथे अर्धी वाटी ओलं नारळ वापरायचं आहे. किसून वापरलं तरी चालेल किंवा तुमच्याकडे ओलं नारळ नसेल तर तुम्ही सेम क्वांटिटीमध्ये सुकं खोबरं सुद्धा वापरू शकता. पण सुकं खोबरं वापरल्यावर तुम्हाला थोडा वेळ जास्त परतावं लागेल याला, म्हणजेच की जवळपास दोन मिनिटापर्यंत परतून घ्यावं लागेल. आणि ओलं नारळ वापरलं की तुम्ही न परतून घेता सुद्धा ही चटणी बनवू शकता, पण थोडंसं परतून घेतलं की चव थोडीशी चांगली येते. ओल्या नारळाला सुद्धा मी एकाच मिनिटापर्यंत परतून घेतलेला आहे. आता काय करायचं, गॅस बंद करायचा आहे आणि ह्या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायचा आहे. मसाला चांगल्या प्रकारे थंड झाला की याला लहानशा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. आता सोबतच भरपूर प्रमाणात हिरवी कोथिंबीर वापरायची आहे, बारीक नाही कापलं तरी चालेल. चव चांगली येण्यासाठी थोडीशी चिंच वापरायची आहे. चवीनुसार मीठ टाकल्यावर आता तुम्हाला कशी आवडते चटणी खायला, पातळ किंवा घट्ट, त्यानुसारच ह्याच्यामध्ये पाणी वापरायचं आहे आणि एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तर मंडळी चटणी वाटून झाली की याला मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे आणि चटणीची कन्सिस्टन्सी मी इतकी घट्ट ठेवलेली आहे, जास्त पातळ ठेवलेली नाही.
तर त्यानुसारच तुम्ही सुद्धा मसाल्यामध्ये पाणी वापरून जसं तुम्हाला खायला आवडतं चटणी तशी तुम्ही बनवू शकता. आणि हो, आता मी हे सर्व मसाले परतवून घेतलेले आहेत तेलामध्ये, तर ह्याला तडका देण्याची काहीच गरज नाही. न तडका देता सुद्धा ही चटणी आरामात एक ते दोन दिवस फ्रीजमध्ये ठेवून सुद्धा तुम्ही वापरू शकता. म्हणजे जेव्हा तुम्ही कोणताही नाश्ता बनवला तर त्यासाठी ही चटणी वापरू शकता. चला तर मंडळी, चटणी पूर्णपणे तयार झालेली आहे. आता फटाफट मी तुम्हाला नाश्ता बनवून दाखवतो.
पाच ते सात मिनिटानंतर एकदा चेक करायचं आहे. मिश्रण चांगल्या प्रकारे फुललेलं आहे आणि पाहू शकता किती घट्टपणा आहे. आता या सर्व मिश्रणाला मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. लहान भांडं असेल तर दोन टप्प्यामध्ये तुम्ही वाटू शकता, पण इथे मी मोठं भांडं वापरलेलं आहे. आता ह्यासोबतच नाश्त्याची चव आणखीन चांगली येण्यासाठी इथे मी दोन लहान तुकडे आलं आणि तीन ते चार लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. सोबतच तिखटपणासाठी तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, किंवा तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता या सर्व जिन्नसांना थोडं थोडं पाणी वाटून मीडियम टाईपमध्ये वाटून घ्यायचं आहे, एकदम बारीक. मूग डाळ, पोहे, रवा वाटून झालं की ह्याच्या बॅटरला आपल्याला मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि पाहू शकता कन्सिस्टन्सी अशी पाहिजे, ना जास्त घट्ट ना जास्त पातळ. इडली आणि डोशाच्या बॅटरपेक्षा थोडंसं घट्ट पाहिजे, जास्त नाही, किंचित घट्ट पाहिजे. अशी योग्य कन्सिस्टन्सी झाली की नाश्ता नाही चुकणार, परफेक्ट नाश्ता बनतो. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि मिठाला चांगल्या प्रकारे बॅटरमध्ये एकजीव सुद्धा करायचं आहे आणि बॅटरला दोन ते तीन मिनिटापर्यंत एका बाजूने चांगल्या प्रकारे फेटून घ्यायचं आहे. फेटल्याने काय होतं, बॅटर एकदम हलकं फुल बनतं बॅटरमध्ये हवा भरल्यावर, आणि नाश्त्याला जाळी पडण्यास जास्त मदत होते, म्हणून फेटून घेणं फारच महत्त्वाचं आहे. दोन ते अडीच मिनिटापर्यंत बॅटरला चांगल्या प्रकारे एका बाजूने फेटून घेतलं की बॅटर मस्त हलकं फुल होतं, चांगली हवा भरली जाते या बॅटरमध्ये. तर मंडळी, आता ह्याच्यामध्ये काही आपण भाज्या टाकूया, फक्त दोन किंवा तीनच भाज्या टाकायच्या आहेत. तर इथे मी एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरून आणि त्यासोबतच लाल ढोबळी मिरची घेतलेली आहे बारीक कापून. फक्त हे दोनच साहित्य मी वापरत आहे आणि बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर. आता रंग चांगला येण्यासाठी अर्धा चमचा हळद पावडर वापरायची आहे, किंवा तुम्ही नाही वापरलं तरी चालेल, हळद पूर्णपणे ऑप्शनल आहे. आता चांगल्या प्रकारे या सर्व जिन्नसांना बॅटरमध्ये एकजीव करून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्यांचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. गाजर वापरू शकता, बटाटा वापरू शकता, टमाटर वापरू शकता, ज्या तुम्हाला आवडतात भाज्या त्या तुम्ही वापरू शकता. हिरवे वाटाणे वापरू शकता, ज्या तुमच्याकडे भाज्या आहेत त्या वापरू शकता तुम्ही. तर मंडळी, सर्व भाज्या या बॅटरमध्ये चांगल्या प्रकारे एकजीव झालेल्या आहेत. आता हा नाश्ता चांगला टम्म फुगण्यासाठी आणि एकदम मौसूद होण्यासाठी इथे आपल्याला एक लहान पॅकेट इनो वापरायचा आहे आणि सोबतच पाव चमचा पाणी वापरायचं आहे इनो चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह होण्यासाठी. तुम्ही हळद वापरला असाल तर सोडा वापरायचा नाही, इनोच वापरायचा आहे. आणि हळद नाही वापरला असाल तर सोडा वापरू शकता, कारण की हळद आणि सोडा एकत्र वापरला तर नाश्ता एकदम लाल रंगाचा होऊ शकतो, म्हणजे त्याला लाल स्पॉट येऊ शकतात. म्हणून कधीही तुम्ही हा नाश्ता बनवत असाल तर हळद आणि सोडा एकत्र वापरू नका. आणि पाहू शकता बॅटर काय चांगल्या प्रकारे फुगलेला आहे. चला तर मंडळी, इथे आपल्याला वेळ वाया नाही घालवायचा आहे, फटाफट हा नाश्ता बनवून घ्यायचा आहे. आता इथे हा नाश्ता बनवण्यासाठी मी अप्पे पॅन घेतलेला आहे, पण ह्याला भाजून नाही दाखवायचा आहे. मी थोडीशी वेगळी पद्धत दाखवणार आहे तुम्हाला. अप्पे पॅनचा प्रत्येक खाण्यामध्ये आपल्याला एक एक थेंब तेल सोडायचं आहे आणि मग आपल्याला एक एक चमचा असा बॅटर सोडायचा आहे. तुमच्याकडे अप्पे पॅन नसेल तर तुम्ही लहान लहान वाट्यामध्ये हा नाश्ता बनवू शकता किंवा मिनी इडली बनवू शकता.
असं सर्व खाण्यामध्ये अप्पे भरून झालं की फटाफट आता नाश्ता बनवायला किचनकडे वळूया. तर मंडळी आपण पाहू शकता इथे अगोदरच मी तयारी करून ठेवलेली आहे. कढाईमध्ये दोन ते तीन ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि पाण्याला छानशी उकळी येऊ द्यायची आहे. मगच आपल्याला याच्यावर हे अप्पे भांडं ठेवायचं आहे. आता गॅस फास्ट करायचा आहे, झाकण लावायचं आहे. दहा मिनिटापर्यंत एका बाजूने अगोदर स्टीम करून घेऊ. आठ ते दहा मिनिटं झालेले, झाकण काढायचं आहे. अरे वा मंडळी, पाहू शकता काय टम्म फुगलेले आहेत आणि एकदम परफेक्ट झालेले आहेत. आता याला उलटून घ्यायचं आहे किंवा एकदा चेक करायचं आहे परफेक्ट प्रमाणामध्ये हे वाफले आहेत की नाही. पाहू शकता मंडळी, जबरदस्त असे वाफलेले आहेत. आता वाटलं तर तुम्ही याला उलटून दोन ते तीन मिनिटापर्यंत वाफ देऊ शकता, पण मला तर वाटत नाही काही गरज आहे. याला मी एका प्लेटमध्ये काढतो आणि अशाच पद्धतीने संपूर्ण अप्पे स्टीम करून घेतो.
असं एक एक करून सर्व नाश्ते डिमोल्ड केलं की एका मोठ्याशा खोलगट भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता ह्या नाश्त्याला तुम्ही असंच खाऊ शकता किंवा शाळेच्या डब्याला सुद्धा देऊ शकता, पण मी ह्याला आणखीनच चवदार बनवणार आहे. त्यासाठी मी या नाश्त्याला फोडणी देणार आहे. असं तडका पॅन घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये दोन चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. आता ह्या गरम तेलामध्ये आपल्याला एक चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी चटकायला लागली की अर्धा ते एक चमचा सफेद तीळ, सोबतच हिरव्या मिरच्या अशा उभ्या कापून घ्यायच्या आहेत आणि शेवटी थोडेसे कढीपत्ता टाकायचा आहे आणि ह्याला असं स्टर करायचं आहे. थोडासा ह्याच्यामध्येच आपल्याला परतून घ्यायचा आहे, जेणेकरून ह्या सर्व जिन्नसांचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. आता ह्याच्यावर असं आपल्याला हलक्या हाताने असं पसरून घ्यायचं आहे. म्हणून खोलगट भांडं घेण्यासाठी मी सांगितलेलं आहे. आता याला असं टॉस करायचं आहे. आपण ढोकळ्याला कसा वरतून फोडणी देतो तशीच फोडणी द्यायची आहे आणि असं टॉस करायचं आहे. भरपूरच चवदार होतो. एकदा अशा पद्धतीने तुम्ही फोडणी देऊन बघा, तुम्ही ढोकळा खायचं विसरून जाल, इतकं मी तुम्हाला शंभर टक्के खात्रीने सांगतो. तर मंडळी, संपूर्ण नाश्ता पूर्णपणे तयार झालेला आहे. तुम्ही शाळेच्या डब्याला द्या किंवा सकाळच्या नाश्त्याला बनवा, पर्याय भरपूर आहेत. आणि आता मी तुम्हाला ह्याला तोडून सुद्धा दाखवतो. पाहू शकता मंडळी, पाठीमागून काय मस्त जाळी पडलेली आहे आणि एकदम स्पंजी झालेला आहे. हे पहा, एखाद्या स्पंजप्रमाणे स्पंजी. ह्याला तोडून सुद्धा दाखवतो. अरे वा, काय मधून जाळी पडलेली आहे आणि भाज्या सुद्धा मस्त शिजलेल्या आहेत. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर मंडळी, अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.